हा, तिथेच आहे. ए, आजा पीछे आजा, पीछे आजा, पीछे आजा.
तू आजा.
बोल
चलो, इधर है ना भैया?
हाँ, इधर ही है.
चलो, किसने देखा तुमने?
मेरे भाई ने देखा.
तुम्हारे भाई ने देखा? किधर है भाई? कुठे?
इसके अंदर.
तिथे मॅडम.
ह्याच्यामध्ये?
आतमध्ये.
कधी पडला, काय आयडिया?
नाही, आत्ताच पडला.
हे अर्धा एक तास झाला
म्हणजे हे आहे ना.
हम्म.
होता.
तुमच्या समोर पडला?
हो.
हो हो.
अच्छा, तुम्ही पाहिलं पडताना?
ते कोपऱ्यात तोंड काढतो ना बाहेर.
म्हणजे पाण्यात डुबतोय आणि तोंड काढतोय का?
वरती, हा, बाहेर येतो ना.
कसलं पाणी आहे? टॉयलेटचं?
नहीं ना, वो बाटला उटला धोता उसका पानी.
ते आमचं मशीनचं पाणी येतं इकडे.
अच्छा, मशीन मशीन.
हो हो.
तो पाईप
वो अंदर का पानी इधर आता.
मशीनचं इकडे आउटलेट.
फिरत बसलाय बरं का. हे तोंड काढल्यावर दिसेल आपल्याला, असं नाही दिसणार ना.
हो, आम्हाला ते दिसलं होतं बाहेर आधी.
खाली किती खोली आहे पाणी?
खाली सहा फूट.
म्हणजे आपण बुडू एवढं आहे. अच्छा, जेवढं आता हाय वरती तेवढं खाली आहे.
नाही नाही, हां, तेवढंच खाली.
काठी आहे का एखादी लांब? काढा आता जाऊया आपण खाली आणि काढू.
काठी लेके आना.
हे दे ना, पाईप नाही का?
त्या कोपरी जरा.
हे दे ना. ते येतो वरती, दोन तीन वेळा वरती खाली वरती खाली केलं त्याने.
हा, ते श्वास घेत असेल आणि श्वास घेणं पडलं.
मग ती भीती वाटते म्हणून. हो, काय होतं ना,
हा हा.
म्हणून फोन केला.
हो. बघू आपण येतोय का आता. हा, लय नाही खोल. केमिकल नाही ना पाण्यात कसलं?
नहीं ना.
हा,
काशीनगरला.
हम्म, वैसा ही गया खाली.
हो
लेके गए अंदर. आधा घंटा आता नहीं, एक बार सांस नहीं मग तुमच्याकडे पाच मिनिटं लय झालं, नाहीतर आता ते तारीमध्ये खरंच खूप ताकद आहे हो.
हे काय कोपऱ्यात आहे.
हा,
हा, तिथेच आहे. ए, आजा पीछे आजा, पीछे आजा, पीछे आजा.
तू आजा चल चल.
तिकडे आहो खाली पोहोचत नाही माझा हात. लाव जरा.
धामण आहे ना मॅडम?
हा
हाँ, धामन है ना.
नाही, काय नाही.
चांगलं पाणी आणा नाही का बकेटमध्ये?
पानी चाहिए?
हाँ, पानी लेके आओ. वही लेके जाओ.
पानी अभी किधर से लाऊं? ये टाकी का अपना लेके आपको
अपना
खूप घाण पाणी आहे. धामण साप आहे मित्रांनो, आणि पाण्यामध्ये आतमध्ये अर्धा तास थांबू शकतो, पण पाण्यातला साप नाहीये धामण हा. बऱ्याच लोकांना अजूनही असं वाटतं की धामण हा एक पाण्यातला साप आहे आणि तो पाण्यात पण राहू शकतो. हा तो पाण्यामध्ये थांबू शकतो. जसं आपण पाण्याच्या आतमध्ये डुबी मारल्यावर एक प्रत्येकाचा एक स्टॅमिना असतो, टायमिंग, कोण दोन मिनिटं थांबतं, कोण तीन मिनिटं. तसं हा धामण सापाला मी स्वतः अर्धा अर्धा तास पाण्यामध्ये एकदा श्वास घेतल्यानंतर आतमध्ये तो श्वास तेवढा वेळ रोखून धरू शकतो, पण तो कायमस्वरूपी पाण्यात नाही राहू शकत. तर ते दादा पाणी आणायला गेलाय स्वच्छ. हे पाणी खूपच घाण आहे. त्याला बाहेर काढलं की तो माझ्या अंगावर उड्या मारणार, सगळे कपडे घाण करेल. त्याच्यामुळे ते स्वच्छ पाणी आलं की आपण त्याला घालू.
भैया छतरी दो क्या?
ठीक है,
आप लोग को देख के वो भागता है, हम लोग को तो सीधा हम लोग को ना कि आप लोग किधर रहते नहीं रहते, आज पता चला.
बता. इधर भी तेरे को नंबर देती ना मैं, जिधर भी तू रहता है ना उधर का नंबर शेअर करूंगी तेरे को.
ओके.
आपको भी देखा तो गया मॅडम.
हाँ,
हम्म. रात्री पण येऊ शकता ना मॅडम?
हा, कधी पण कधी पण कॉल करा.
ओके.
हे बघा, हे हे जे आहे ना शेपटीने पकडले दादा, हे आपले कसे हातपाय आहेत, हे शेपटी त्यांचा आधार आहे.
हां हां. ओके.
त्यामुळे हिनं काय केलंय, सपोर्टसाठी मला पकडलेले.
अच्छा.
ही उलटी कशी लटकणार ना, म्हणून हे एक आधार घेतलाय त्यांनी.
हम्म, हम्म.
पण ह्याच्यात एवढी ताकद नाहीये, नॉर्मल एकदम. आपली ताकद त्यांच्यापेक्षा जास्त आहे. कसं पकडलंय तिने ना,
घट्ट पकडलंय ना.
ते नॉर्मल आहे, असं सोडू शकते मी.
जितना बांध दिए हुए हैं.
आता बघ, आता अजून पॅक करत आहे बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, कशी अजून अजून घट्ट करते त्याला.
हम्म.
साप असे स्वतःहून माणसाला काय नाही करत हो, माणसांनी सापांना बदनाम केले, मग त्यांना तेवढं नॉलेज आहे.
हा ना, ते आपल्यापेक्षा घाबरतात ते.
हे बघा कसं कसं शेपटीचा आधार घेते, माझ्या हाताला कसं पकडते.
बरोबर. काही प्राणी घाबरतोस.
हो, ते आपल्याला घाबरतात आणि आपण त्यांना घाबरतो.
मग
का मारायचं? आता हा साप तुमच्या इथं पाहिजे खरं.
नाही, बरं झालं या दादाने नंबर दिला.
हा, तुमच्या इथं हा साप आहे आहे ना, तर तुमचं हे शेडमध्ये एकही उंदीर होऊन देणार नाही हा.
हो ना, प्रत्येक जण असं एकमेकांना हे करतात ना.
हम्म. हो, आणि बिनविषारी साप आहे, सगळे साप विषारी नसतात.
आमच्या एरियामध्ये खूप साप आहेत मॅडम.
एरियावर सा आहे आता.
डेली आता रहता दो तीन.
पूर्वी काय होतं इथं सांगा बरं?
हो, लगेच तुम्हाला कॉल करतो मी.
मग पूर्वी काही नव्हतं, हे आता झालं सगळं इथे.
धामन काटता भी नहीं है ना.
ऐसे नहीं काटता, अभी उसको पता चल गया है ये मेरे को कुछ करने वाले नहीं, इसलिए नहीं काट रहा.
हम्म, अच्छा.
दो मिनट पहले उसको लगा था, हम जब अंदर पकड़ रहे थे ना, उसको लगा ये मेरे को कुछ मार रहे या कुछ कर रहे.
हम्म, हां, ते असं जीप सारखं बाहेर काढत होतं ना ते.
हा, त्यामुळे तो चाव चावायच्या बेतात होता, पण आता त्याला माहिती झालं की हे मला काय करत नाही
मानावं लागेल पण तुम्हाला म्हणजे.
नहीं तो
बाबा.
नाही, मानावं लागेल म्हटलं.
धामन साप जो है ना, काटता भी नहीं है.
नाही तर माणूस किती घाबरतो सापाला.
आता त्याला पण कळेल, तेवढं नॉलेज आहे ना
पानी की हालत कर दी है लेकिन
बरोबर.
प्राण्यांना, तेवढं कळतंय. माणसाला नॉलेज असून माणूस ज्ञान नसल्यासारखा वागतो.
हां, माणसामुळे तर होतं सर्व.
आणि म्हणतात प्राण्यांना नॉलेज नाहीये, पण त्यांना नसून सुद्धा ते असल्यासारखे वागतात.
मतलब जीव
काय नाही करत. <laughs> चल, सापाला कान नसतात, आवाज नाही ऐकू शकत ते. आता हे स्वतः सोडून देईल बघा.
हम्म,
हात गेले की हे हे स्वतः सोडणार ती बघा.
बरोबर.
हे बघा,
चालेल आता.
दिले का सोडून?
छोड़ दिया.
लोक घाबरतात, विषारी असेल तर चावेल आम्हाला.
आम्हाला तर वाटलं तो आधी नागच आहे.
नाग वाटलं ना. नाग नाग फण काढतो,
नाग ऐसा नहीं लगता.
बरोबर.
घाबरला ना फण काढतो. धामण साप ओळखणे खूप सोपं आहे खरं तर.